नमस्कार मंडळींनो, तुमचं सारिका किचन या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन रेसिपी पनीर टिक्का. आपण आज बनवणार आहोत पनीर टिक्का. तर पे पनीर टिक्क्यासाठी लागणारं साहित्य मी सांगणार आहे. अशा प्रकारे मी पनीरचे काप करून घेतलेले आहेत. हे बघू शकता, हे फ्रेश पनीर आहे. त्यासोबतच लागणार आहे आपल्याला एक शिमला मिरची, ती पण अशा पद्धतीने असे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे एक कांदा, तो पण असा मोठा मोठा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने चिरलेला आहे. त्यासोबतच लागणार आहे आपल्याला अर्धी वाटी बेसनचं पीठ. त्यासोबत लागणार आहे आपल्याला असे मोठे मोठे चिरलेले टोमॅटो. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने चिरलेले आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे असं फ्रेश असं दही, आणि त्यासोबत आहे हा आहे सुहाना पनीर टिक्का मसाला. तर आता आपण पुढे कसं करणार आहोत तर ते शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने करायचं आहे. या छोट्या पातेल्यामध्ये मी टाकणार आहे सुरुवातीला दही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने दही टाकून घ्यायचं आहे पूर्ण असं. दही टाकल्यानंतर थोडंसं दह्याला असं फेटून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे बेसनचं पीठ. थोडंसंच बेसनचं पीठ टाकायचं आहे, जास्त काही नाही. ते पण अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, असं मिक्स व्हायला पाहिजे. तुम्ही जर अशा पद्धतीने ट्राय केले नसाल पनीर टिक्का तर नक्की ट्राय करून पहा. एकदम मस्त असा होतो हा पनीर टिक्का, अजिबात चुकत नाही वगैरे, छान होतो. अशा पद्धतीने फेटून घेतलेला आहे. आता यावरती टाकायचं आहे आपल्याला, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. आता याच्यावरती टाकणार आहे मी हा पनीर टिक्का सुहाना मसाला, तो मी यामध्ये ॲड करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढा पाहिजे त्या पद्धतीने टाकू शकता. आता याला पण असं फेटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, असं पूर्ण असं याला फेटून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे. आता यानंतर हे व्हेजिटेबल्स टाकून घ्यायचे आहे, शिमला मिरची, त्यासोबतच कांदा कांदा आणि त्यासोबत टोमॅटो.
अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. याला आपण अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. अशा बघू शकता, अशा पद्धतीने पूर्ण एकत्र झालं पाहिजे हे. याला मीठ अजिबात अगोदर टाकायचं नाही, ते पुन्हा टाक टाकले चालते. आता त्यानंतर आपण हे जे पनीरचे काप केलेले आहेत हे अशा पद्धतीने यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याला असं अलगदपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकदम पनीर टिक्का मसाला एकदम हॉटेलसारखं होतं आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर कधी ट्राय केली नसाल तर नक्कीच करून पहा. अशा पद्धतीने एकदम हॉटेलला देखील जायची गरज नाही, आपण घरच्या घरी एकदम स्वस्त आणि मस्त करून खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे मिश्रण, तुम्ही बघू शकता असे मस्त असे झालेले आहेत. आता पुढची स्टेप करणार आहोत. यामध्ये आपण थोडंसं असं लाल तिखट टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे आणि थोडंसं असं मीठ पण टाकून घेणार आहोत. जास्त काही नाही, थोडंसं, कारण मीठ जर जास्त प्रमाणात टाकलं तर पाणी पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसं असं टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण याला हलवून घेणार आहोत. हलवून घेतलेलं आहे आपलं मिश्रण. आता पुढे बघा मी कशी करणार आहे. गॅस चालू केलेला आहे, त्याबरोबरच थोडंसं तेल पण टाकलेलं आहे मध्ये कढण्यासाठी, जास्त काही नाही, थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आहे. गरम तेल झाल्यानंतर आपण हे जे बनवलेलं आहे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, अलगद अलगद अशा पद्धतीने असं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण तेल पूर्ण पनीरला आपल्या लागलं पाहिजे, पूर्ण आपल्या साहित्य जे बनवले त्याला पण लागलं पाहिजे, त्यासाठी असं अलगदपणे हलवून घ्यायचं. आणि असं हलवल्यानंतर आता आपण हे पाच मिनिटासाठी असंच झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी साहित्य ग्रेव्हीसाठी साहित्य तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक कांदा घ्यायचा आहे आणि कांदा छोटा छोटा एकदम छोटा छोटा असा कापून घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने कापत आहे त्या पद्धतीने छोटा छोटा, जास्त मोठा नाही. तोपर्यंत आपलं तिकडे पनीर तयार होत आहे. अशा पद्धतीने एकदम छोटा छोटा कांदा आपण कापून घेतलेला आहे.
त्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि हे टोमॅटो आपल्याला मिक्सर वाटं बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक मिक्सरच्या भांड्यात टाकून करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण टोमॅटो काढून घेतलेला आहे मिक्सर वाटं, थोडंसं मोठं मोठं असं. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण हे पनीर बघणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं तयार झालेले आहे. आपण बंद करणार आहोत गॅस. अशा पद्धतीने आपण पाच मिनिट झाल्यानंतर हे काढून घेतलेलं आहे पनीर. आता ह्या पुढची स्टेप मी काय करणार आहे ते पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पातेलं ठेवले, त्यानंतर तेल टाकले. थोडंसं पनीरच्या भाजीला तेल जास्तच लागतं, त्यामुळे कंजूसपणा तेलाच्या बाबतीत अजिबात करायचा नाही. त्यानंतर तेल कडल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी अशी मस्त तडतडाय तडू तडतडू द्यायची. त्यानंतर तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकायचा लस कांदा, आपण बारका चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आणि कांद्याला परतून घ्यायचं. कलर चेंज होईपर्यंत याला परतून घ्यायचं. त्याच्यानंतर लसण आणि थोड्याशा आल्याची पेस्ट टाकायची. लसण थोडासा कमीच टाकायचा, कारण लसण शरीरासाठी चांगला नसतो, त्यासाठी थोडा लसण कमीच टाकायचा, कमी प्रमाणात. आता याला पण परतून घ्यायचं. आपला लसण आणि कांदा परतून झालेला आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो, जे आपण मिक्सर वाटा एक टोमॅटो काढून घेतलं होतं. जास्त काय टोमॅटो टाकायचे नाहीत, फक्त एक टोमॅटो टाकायचं आणि त्याला आपण कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारे हे परतून झालेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला हा, हा आहे सुहाना पनीर टिक्का मसाला, त्यामध्ये एक ते दीड चम्मच टाकायचा आहे. त्याच्यावरती टाकायचा आहे थोडंसं आपल्या खायच्या प्रमाणानुसार मिरचू टाकायचा आहे. आपण ज्याप्रमाणे खातो त्याप्रमाणे, कोणी जास्त खातो कोणी कमी खातो. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला हळद, हळद पण थोडीशी टाकायची आहे आणि हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. असं अशा पद्धतीने एक मिनिटासाठी हलवायचं आहे, जास्त काय हलवायचं नाही, फक्त हे तेलामध्ये मिक्स होऊ द्यायचं आहे. आणि यानंतरची स्टेप आपण जे पनीर केलं होतं ते आता यामध्ये टाकणार आहोत. अशा पद्धतीने याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टाकायचं आहे पूर्ण पनीर टाकून त्याला हलवून घ्यायचं आहे असं अलगदपणे. अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे पूर्ण असं हलवून अशा पद्धतीने.
आता जर आपल्याला ग्रेव्ही करायची त्यासाठी थोडंसं यामध्ये पाणी ॲड करा. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने आणि या असं हलवून घेणार आहोत अलगदपणे. आपण अजून यावर यामध्ये मीठ टाकलेलं नाही, ते मी पुढच्या स्टेपला टाकणार आहे. तर तुम्ही पाहू शकता असं मस्त अशी वरून दोन मिनिटासाठी याला झाकून ठेवणार आहे. चला तर मग आता दोन मिनिट झालेले आहेत, आपण काढून बघूत आपली कशी झालेली आहे पनीरची भाजी. बघा, वाव, कशी मस्त अशी झालेली आहे भाजी. मस्त अशी ग्रेव्ही पण अशी झालेली आहे. त्यानंतर मी वरतून आता मीठ टाकणार आहे, कारण सुरुवातीला आपण मीठ टाकलेलं नव्हतं. आपल्याला ज्याप्रमाणे मीठ लागतं त्याप्रमाणे आपण यावरती मीठ टाकणार आहोत. तर बघू शकता मस्त अशी आपली पनीरची भाजी तयार आहे, एकदम हॉटेलसारखी. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला रे फॉलो करा, व्हिडिओ पाहत चला आणि मी रोज दररोज व्हिडिओ टाकते, नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका.